साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि त्यानंतर येरमाळ्याची आई Yedeshwari देवी, जिच्या दर्शनासाठी भक्त आसुसलेले असतात. Pune ते तुळजापूर हा फक्त प्रवास नाही, तर हा एक भक्तीचा सोहळा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे संपूर्ण प्रवासाचा मार्ग आणि या प्रवासातील काही खास क्षण. आपला प्रवास सुरू होतो Swargate बस स्थानकावरून चिंचवड नारंगवाडी या बसने. ही बस रात्री साडेदहा वाजता Swargate बस स्थानकावरून सुटते आणि भिगवण, इंदापूर, टेंभुर्णी, कुर्डुवाडी, बार्शी आणि गौडगाव मार्गे सकाळी सहा वाजता तुळजापूरमध्ये पोहोचते. Swargate ते तुळजापूरसाठी फुल तिकीट चारशे अडुसष्ट रुपये आणि हाफ तिकीट दोनशे सदतीस रुपये आहे. तुळजापूरमध्ये पोहोचल्यावर वातावरणातला तो भक्तीचा सुगंध तुम्हाला पूर्णपणे प्रसन्न करतो. तुळजापूरची भवानी माता हे महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची ही कुलदेवता. असे मानले जाते की देवीने महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी भवानी तलवार देऊन आशीर्वाद दिला होता. देवीचं दर्शन घेऊन झाल्यावर गरमागरम नाश्ता करून निघूया पुढच्या टप्प्याकडे. तुळजापूर बस स्थानकावरून येरमाळ्यासाठी भरपूर बसेस उपलब्ध आहेत. तुळजापूर ते येरमाळ्यासाठी फुल तिकीट एकशे सात रुपये आणि हाफ तिकीट छप्पन्न रुपये आहे. साधारण दीड ते दोन तासाचा प्रवास करून तुम्ही पोहोचाल Yermala बस स्टँडला. बस स्टँडच्या बाहेरच येडेश्वरीला जाण्यासाठी रिक्षा मिळतील. येरमाळ्यापासून Yedeshwari मंदिर हे चार किलोमीटर अंतरावर आहे. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण अतिशय रमणीय आहे. पण थांबा, वर जाण्याआधी या देवीचा इतिहास जाणून घेऊया. असं म्हणतात की प्रभू श्रीराम जेव्हा सीतेचा शोध घेत होते, तेव्हा माता पार्वतीने त्यांची परीक्षा घेण्यासाठी सीतेचं रूप घेतलं. पण श्रीरामांनी त्यांना ओळखलं आणि आई म्हणून हाक मारली. मातेला जाणीव झाली की आपण प्रभूंच्या समोर हे येडं म्हणजे वेडं रूप घेतलं आणि म्हणून त्यांना नाव पडलं Yedeshwari. येथील चैत्र पौर्णिमेची जत्रा खूप प्रसिद्ध आहे. पाच दिवस चालणाऱ्या या उत्सवात पालखी चोबळा, छबिना आणि लिंबू उतरवण्याची अनोखी परंपरा पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक यावेळी दर्शनाला येतात. तसेच श्रावणी पौर्णिमेलाही येथे मोठी गर्दी असते. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे दोनशे चार पायऱ्या चढाव्या लागतात, जिथून निसर्गाचा सुंदर नजारा दिसतो. देवीचं दर्शन आणि मंदिर परिसर पाहून झाल्यावर आपला परतीचा प्रवास सुरू होतो. त्यासाठी आपण पुन्हा Yermala बस स्थानकावर येतो. पुण्याला जाण्यासाठी सायंकाळी पावणे सहा वाजताची Pune बस अत्यंत सोयीची आहे. Yermala ते स्वारगेटसाठी फुल तिकीट चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये आणि हाफ तिकीट दोनशे बेचाळीस रुपये आहे. एका दिवसात भक्ती आणि निसर्गाचा आनंद देणारा हा एस टी प्रवास नक्कीच अविस्मरणीय ठरतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंटमध्ये आई राजा उदो उदो नक्की लिहा.